नमस् जय श्रीराम भावांनो, आपल्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर भावांनो, आज ब्लॉग करण्याचा विषय म्हणजे मला मागील ब्लॉगमध्ये काही कमेंट्स आलते की बाबा तुझं जे शेड आहे ते शेड किती लांब आहे किंवा किती मोठं आहे. तर मित्रांनो, हे बघू शकता, ही जी माझं शेड आहे बघू शकता अशा प्रकारे तुम्हाला दिसत असेल. अशा प्रकारे ही जे ही जी लांबी जी आहे मित्रांनो साठ फूट एवढी लांबी आहे आणि याची रुंदी जी आहे ती मित्रांनो एक वीस फुटाच्या आसपास असेल, सरासरी वीस असेल. बघू शकता अशा प्रकारे हे जे माझं शेड आहे यामध्ये मी माझी शंभर बकरी आहेत, ते शंभर बकरी माझ्या आरामात ह्यामध्ये बसतात. तर बघू शकता मित्रांनो, ही जी आहे ती नवीन पैदा पिल्लं झालेली आहेत, बघू शकता अशा प्रकारे बारीकच आहेत. अशा प्रकारे हे दोन तीन झालेले आहेत या दोन दिवसात. बघू शकता अशा प्रकारे हे जे आहेत. आणि त्यासोबत ही जी आहे ती आपले कमी केली आपली, कारण आपण जे आहे ती विकलेली आहेत. तेही तुम्हाला मी ब्लॉग करून सांगेल ती कशी विकली किंवा काय त्याचा रेट होता, कसा बाजार होता. आता तो व्हिडिओ आपण करूया, त्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला सांगेलच. आणि त्याचबरोबर काही कमेंट आलते की आजार कोणता असतो किंवा आजारी पडतात, कुठला आजार असल्यावर ते औषध द्यायचं, तर तेही आज आपण पाहणार आहोत मित्रांनो ह्या व्हिडिओच्या माध्यमातून. तर मित्रांनो, हे तुम्हाला दिसत असेल तर ह्याचे फ्रॅक्चर झालेलं आहे, बघू शकता या पायाला बांधलेलं आहे. तर अशा प्रकारे घरीच असते, आता फ्रॅक्चर झाल्यामुळे ह्याला विश्रांती दिली. तर आत्ता कुकरे आपल्याकडं विकण्यास सहाच फक्त आहेत आणि चार हा चार कुकरे आपण विकली. ती कशी विकली ते आपण एक वेगळा ब्लॉग करतो, त्यामध्ये तुम्हाला मी सांगतो. आणि ती किती दिवसाची असताना विकली तेही सांगणार आहे. लवकरच आपला तो व्हिडिओ येईल, त्यासाठी कमेंट करा. जास्त कमेंट जर आल्या तर आवश्यक आपण करूया. तर मित्रांनो, ही जी आहेत ती आता फक्त राहिलेली आहेत, बघू शकता तिकडं चार आहे ती आणि इकडं दोन, ह्यातलं एक तर काही बेरजीत नाही, जाऊ द्या विषय. तर मित्रांनो, त्यांना तुम्हाला सांगतो आजार कोणता येऊ शकतो. तर मित्रांनो, त्यांना आजार जे आहे तो तुम्ही बघू शकता. त्यांना लहान असताना साधारण जर बारीक असतील, ह्या मापाचे जर असतील तेव्हा त्यांना जर आला तर जुलाब, जास्त दुधाचं प्रमाण झालं तर त्यांना जुलाब होण्याची शक्यता आहे. त्यासाठी या अवेलेबल गोळ्या आहेत त्या आपण द्यायच्या आहेत, काय अडचण नाही आहे. त्यानंतर खात वगैरे नसेल, समजा खात नसेल किंवा उभं राहत असेल तर त्याला तुम्ही पिवळी पावडर स्टोअरमध्ये भेटते, मेडिकल स्टोअरमध्ये, तिथून तुम्ही आणून ती आपल्याला पाण्यामध्ये थोडी टाकून ती पाजायची आहे. त्यावेळी त्या तुमचं कवर होऊन जाईल, काय अडचण नाही आहे. सर्व जे औषधं आहेत ते मी तुम्हाला एका ब्लॉगमध्ये करून दावेल किंवा व्हिडिओ मी ऑटो केलेला आहे तो खाली ह्याच्यामध्ये मेन्शन करतो, डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करतो. त्या त्यामध्ये आपण सांगितलं आहे की कोणत्या आजाराला कोणतं औषध पाजायचं किंवा काय करायचं, ते सर्व डिटेल्समध्ये व्हिडिओ आहे. ते तुम्हाला खाली मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो किंवा हा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला म्हणजे सोपं पडेल बघायला, काय अडचण नाही. तर मित्रांनो अशा प्रकारे जे आहे ते कोकऱ्यांचं आपण चांगल्या प्रकारे संगोपन करून आपण जास्त कमी काळात जास्त उत्पन्न काढलेलंही आहे. त्याचा लाईव्ह प्रूफ मी तुम्हाला दाखवणारच आहे, कारण आत्ताच मागील गुरुवारात गुरुवारी जी होती ती मी कोकरी सगळं बकरी आपली आहेत, चार पाच मोठी मोठी होती ती सर्व विकलेली आहेत. तुम्ही बघू शकता, तुम्हाला दिसत असतील ती सर्व लहान आहेत. आता ही इकण्या ही ही हेही मी विकणार आहे, ती एक महिनाभर ह्यांना सांभाळणार आहे. बघू शकता तुम्ही ही आत्ता केवढी आहेत, ह्यांना महिन्याभराने मी तुम्हाला दावेलच विकायच्या टायमात. तर बघू शकता ही आत्ता मित्रांनो यांची उंची जी आहे साधारणपणे दोन ते अडीच फुटा एवढी आहे, दोन अडीच फुटा एवढे आहेत. ह्यांचं मी महिन्यात ह्यांचंही विकणार आहे हे बी, आणि ती बी एकदम आपल्याला प्रॉफिट होईल अशाच नफ्यामध्ये विकणार आहे. आणि आपली जी मागची आहे ती मी एका व्हिडिओमध्ये त्या व्हिडिओ व्हिडिओ कर करणारच आहे, त्याला कमेंट करा तुम्ही, नक्कीच मी तो व्हिडिओ तुम्हाला करेल आणि सांगेल की की बाबा ती कोकरी कशी विकली किंवा किती त्यात मला प्रॉफिट झाला. तुम्हाला तसा होऊ शकतो, काय अडचण नाही, प्रॉफिट हा शंभर टक्के होणार, फक्त डोक्याने केलं तर शंभर टक्के सगळं होऊ शकतं. तर बस मित्रांनो, चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तो पण पाहता आपलं ब्लॉग चॅनल. तर कशी वाटली बारकी पिल्लं कमेंट करून नक्कीच कळवा.